वर्षभर कष्ट करून ज्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या इयत्तेत शिकत असताना प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असा कष्ट करून जे मार्क्स मिळवलेले असतात, परंतु त्याचं गुणगान होणे हे अत्यंत आवश्यक असतं, कारण पुढील लहान विद्यार्थ्यांना त्यातून एक प्रेरणा मिळते. आपण ही चांगली मार्क पाडली तर आपणालाही असं आपलाही सत्कार होईल. तर आज मी या पाचेगावमध्ये प्रथम जो बी जिल्हाधिकारी होईल या पाचेगावमधून त्याला माझ्यातर्फे 1 लाख रुपये बक्षीस हे मी देईन. जो प्रथम या पाचेगावमधून जिल्हाधिकारी हे पद IPS किंवा IAS, ठीक आहे, हे जर 2 पद या गावाला कोणी आणले तर माझ्यातर्फे 1,00,001 रुपया मी त्या विद्यार्थ्यांना देईन. कारण आज पाचेगावचं नाव हे एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उच्च लेवलला घेतलं जातं, कारण या गावामध्ये अनेक विद्यार्थी चांगल्या मार्क पाडून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले नाव कमवत आहेत. तर आमच्या वेळी जास्त अपॉर्च्युनिटी नव्हती, कारण आता मी काल इथं गावामध्ये आल्यावर मला माझे बंधू केशवराव म्हणाले की कोळामध्ये 40% मार्क ज्याला पडतात त्याला सायन्समध्ये प्रवेश दिला जातो. तर मित्रांनो, मी प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी आहे. दहावीमध्ये मला 65% मार्क म्हणून प्रथम क्रमांक, त्यावेळी अवघड होत्या परीक्षा, तर प्रथम क्रमांक माझा आला होता. परंतु सायन्स म्हटलं की त्या सायन्समध्ये काय आहे हे विद्यार्थ्यांना माहीत नाही. आज जर तुम्ही 40% मार्क पाडून सायन्सला गेला तर तुम्ही पुढे काय करणार? तुम्ही 1-2 वर्ष सायन्स करणार, पुन्हा आई वडिलांना म्हणणार आता मला पेलत नाही, मला पुन्हा आर्ट्सला जायचं आहे. त्यात तुमची 1-2 वर्ष अशी वाया जाणार. तुमचं शिक्षण आजपर्यंत तुम्ही दहावीपर्यंत जे कष्ट घेतलंय ते पूर्ण वाया जाणार. तर बेस ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला योग्य बेस वाटतोय, तुमच्या बुद्धीची कुवत किती आहे त्या क्षेत्रामध्येच जावा तुम्ही. तुम्हाला कशाची आवड आहे त्या क्षेत्रामध्ये पुढे जावा, तुम्ही भरपूर पुढे जाचाल. परंतु अशक्य अशा गोष्टीला तुम्ही केव्हा शिवाय जाऊ नका. पालकांना एक नम्र विनंती आहे, मुलगा म्हणतोय मला सायन्सला घाला, परंतु सायन्सचा अर्थ काय हा हे समजून घ्या. कारण सायन्स जर कोणा जर करत बसला तर ते सक्सेस होतच असं नाही. कारण सायन्सला जो बेस लागतो, त्या विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता लागते, ती बुद्धिमत्ता आपल्या मुलामध्ये आहे का हे पालकांनी प्रथम पाहिलं पाहिजे. कारण आता 65% मला मार्क होते, परंतु मी सायन्सला गेलो नाही, कारण मला पुढे ते झेपणार नाही. मी 12वीत मला 90 मार्क आहेत हिंदी विषयात, मी विद्या मंदिरला प्रथम क्रमांक आहे माझा. हिंदी विषयामध्ये 90 मार्क आहेत मला. तरी मी सायन्सला गेलो नव्हतो, मी आर्ट्सनं जाऊन पाचेगावचा प्रथम आलेला विद्यार्थी आर्ट्सनं गेला हे बरेच लोक म्हटले, परंतु मला पुढे पेलणार नाही, कारण माझं वेगवेगळ्या क्षेत्रात माझं डोकं असायचं. मला बिझनेसमध्ये आवड होती. मी 10वीची परीक्षा दिली, 12वीची दिली आणि फिरायला म्हणून गेलो मंगलोरला. तर मला इथं मी LLB खानापूरला मी माझं ॲडमिशन टाकलं होतं वकिलीसाठी. परंतु मी जी फिरायला गेलो आणि फिरायला गेलो ना, आणि मला तिथं त्या धंद्याची आवड लागली की आपण ह्या क्षेत्रामध्ये आता वकिली करायचं म्हटलं 10 वर्ष तर मला शिकावं लागणार, त्यावेळी कुठं तर मला 100, 200, 300 रुपये मिळणार. परंतु मी तिथं ज्यावेळी गेलो त्यावेळी तिथं मी पोत्याने पैसे बघितलं. आता म्हटलं आता परत जायचं नाही आपण, आता इथंच राहायचं आपण. ते पैसे बघून मी तिथं जे रमलो ते मी नंतर स्वतःचं दुकान उभा केलं. त्यानंतर दुकानदारीमध्ये मी ज्वेलर्स व्यवसायामध्ये आलो. आज माझे स्वतःचे 4 ते 5 दुकान आहेत आणि स्वतःचं अमेझॉनसारखं माझं वेबसाईट आहे. तुम्ही जर आशीर्वाद या कंपनीचं नाव टाकून जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर माझं स्वतःचं एक अमेझॉनसारखं वेबसाईट आहे. कारण माझ्या कंपनीमध्ये जे जे प्रोडक्ट तयार होतात किंवा मी जगाच्या कोणत्याही भागातून तुम्ही जर सर्च केलं गुगलवर आशीर्वाद एंटरप्राइजेस म्हणून, तर तुम्हाला त्या गुगलवर ते माझं वेबसाईट ओपन होईल व तुम्ही जगाच्या कोणत्याही शहरात असाल तर माझं प्रोडक्ट तुम्हाला तिथून खरेदी करता येतील. म्हणजे असं मी त्या क्षेत्रामध्ये प्रगती केली, कारण मला जे इंटरेस्ट होता त्या क्षेत्रामध्ये मी पुढे गेलो, त्यामुळे मी सक्सेस झालो. तसेच आज जे आपल्या गावचे विद्यार्थी आहेत, आता वेगवेगळे चांगले चांगले मार्क पडलेले आहेत, परंतु त्यांना बेस मिळणं आवश्यक आहे. आता या वयातच त्यांनी योग्य मार्गाने पुढे गेलं पाहिजे, नाहीतर तो सायन्सला चालला म्हणून मी सायन्सला जातो असं करू नका. ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या क्षेत्रामध्ये पुढे जावा. आता पाठीमागच बघितलं, आपल्या देशामध्ये अनेक अपॉर्च्युनिटी आहेत मुलांना. डिफेन्स क्षेत्रामध्ये आहे, सैनिक क्षेत्रामध्ये आहेत, अनेक उद्योगामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सरकारी नोकरीच करावा असं काही नाही, तुम्ही अनेक धंदे करू शकता. कारण आजकाल भारत हा जगातील एकमेव असा देश आहे की ज्याची सर्वात जास्त लोकसंख्या ही आज जगाला उपयोगी पडत आहे. आता चायना जर म्हटलं तर त्याच्याकडे प्रगती करण्यासाठी भरपूर आहे, पण लोक नाहीत. कारण चायनानं काय केलं होतं, 2 मुलं, फक्त 2 मुलं, आणि त्याच्यावर नंतर त्याने ऑपरेशन करायचं, नंतर मुलं होऊ दिली नाहीत. परंतु ती कमतरता आज ती मुलं वयस्कर झाली, परंतु आता यंग जनरेशन जी पाहिजे त्यांना आता त्या कामासाठी ती त्यांना मिळत नाही. परंतु भारत हा यंग देश आहे. जगामध्ये भारताची लोकसंख्या सर्वात जास्त असल्यामुळे भारताकडे भरपूर लोकांची अशी ताकद आहे. या ताकदीमधून भारत आज जगात चौथी जी महाशक्ती बनलेला आहे तो आपल्या जीवावर व आपल्या या यंग पिढीच्या जीवावर आज चौथी महाशक्ती भारत बनलेला आहे.
तर विविध क्षेत्रामध्ये तुम्हाला भरपूर अपॉर्च्युनिटी आहेत, परंतु त्या मार्गाने तुम्ही गेलं पाहिजे. एवढंच मी येथे तुम्हाला सांगू इच्छितो व मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
Madhav शेटनी अतिशय आपल्या गावाविषयी तळमळीत आहे.